गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
ग- गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. दरवर्षी दरवर्षीप्रमाणे प्रत्येक म- गणपती मंडळा मंडळ उत्साहात गणपती स्थापना कर करतात. असेच दरवर्षी वेगवेगळे देखावे प्रत्येक अ, गणेश मंडळ करतात. आपण आहोत खडकपुरा या ठिकाणी हनुमान सांस्कृतिक गणेश मंडळ. जाणून घेऊया यावर्षी त्यांचा असा कोणता आगळा वेगळा देखावा आहे ते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हनुमान सांस्कृतिक गणेश मंडळ नवीन नवीन उपक्रमानुसार आपल्याला काही चांगलं दाखविण्याचा प्रयत्न करतो. आम्ही सुद्धा यावर्षीसुद्धा द दरवर्षीपेक्षा काहीतरी वेगळं करून तुम्हाला दाखवणार आहोत. तरी आपण सर्वांनी आमच्या मंडळाला भेट द्यावी.
का मला एक प्रश्न आपल्याला विचारायचा आहे की आपण यावर्षी मिरवणुकीत सहभाग नोंदवणार आहात का?
हो, शंभर टक्के आम्ही मिरवणुकीत सहभाग नोंदवणार आहोत आणि सगळ्यापेक्षा चांगलं काहीतरी वेगळं करून दाखवणार आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. अंबाजोगाई दर्शन टीम पोहोचली आहे धनगर गल्ली या ठिकाणी. पारंपरिक अ, पारंपरिक इतिहासामध्ये ज्या गणेश मंडळाचे नाव आ- आ- अवश्य आवश्यकतेनुसार ज- नोंदवले जाते असे जय मल्हार गणेश मंडळ धनगर गल्ली आ- याचे अध्यक्ष अशोक भाऊ येडे यांनाच विचारूया यावर्षीचा देखावा कसा आहे आणि हे मिरवणुकीत आ, आपलं स्थान नोंदवणार आहेत की नाही.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जय मल्हार गणेश मंडळाचं हे एक्क्याण्णव वर्षी आहे आणि प्रतिवर्षाने याही वर्षी आम्ही स्थानिक म्हणजे बालकलाकाराचे रांगोळ हे वेशभूषा स्पर्धा घेतल्या, वक्तृत्व स्पर्धा घेतल्या, चित्रकला स्पर्धा घेतल्या, रंगभरणा स्पर्धा घेतल्या. असेच आणखी मिरवणुकीला देखावा आणि जाग्यावर देखावा ह्याचा उद्यापासून आम्ही प्रेक्षक हे करणार आहेत. तरी जय मल्हार गणेश मंडळाच्या सर्व पदाधिकारी व गल्लीतील सर्व प्रेक्षक रसिकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि ह्या वर्षी भव्य दिव्य अशी मिरवणूक आम्ही काढणार आहोत.
धन्यवाद. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. अंबाजोगाई दर्शन टीम पोहोचली आहे सातपुते गल्ली या ठिकाणी. वीर गणेश मंडळ याचे अध्यक्ष सौरभ भैया सातपुते यांच्याकडून जाणून घेऊया यावर्षी त्यांचा देखावा क- कशा पद्धतीचा असेल व मिरवणुकीत त्यांचा सहभाग कितपत असेल.
मी अध्यक्ष सौरव रामलिंग सातपुते, वीर गणेश मंडळाचा अध्यक्ष आहे. आमचा देखावा असा आहे की केरलाचं मंदिर पद्मश्री हा आमचा देखावा आहे आणि मिरवणुकी दिवशी जे आपलं पूर्वज एक बुरुज आहे त्याचा आम्ही देखावा करणार आहे, त्याची माहिती देणार आहेत.
धन्यवाद भैया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.